मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
Barshi तालुक्यातील वैराग, मोहोळ व शेटफळ या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा manojjarange Patil यांच्या सभा झाल्या होत्या. त्या सभेत manojjarange यांनी मराठ्यांना आरक्षण व सगळे सोयऱ्याबाबतचा अध्यादेश जोपर्यंत काढला जात नाही तोपर्यंत पुढाऱ्यांनी दारामध्ये यायचं नाही अशा पाट्या बनवून घराच्या दारावर लावा. विधानसभा असो वा लोकसभा असो, कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी पुढाऱ्यांनी प्रचार अथवा मत मागायला येऊ नये अशा स्वरूपाचे फलक आपल्या गावात व घराच्या दारावर लावावेत असे आवाहन केले होते. जर तुम्हाला सत्तेची मस्ती असेल तर ती मस्ती आता मराठा समाज उतरवल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आदेश निघत नाही तोपर्यंत दारात येऊ नका अशा पाट्या लावण्यास सुरुवात झाली आहे. या पाट्या लावण्याची सुरुवात तहसील कार्यालयासमोर करण्यात आली. यावेळी बाबासाहेब घोडके, विक्रम घायतिडक, पांडुरंग गुंड, राजेश आवटे, सुरेश आवटे यांच्यासह विविध गावातील मराठा समाज बांधव उपस्थित होते. यावेळी आनंद काशीद काय म्हणाले पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मराठा समाजाचा योद्धा manojjarange Patil यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधलं आरक्षण मागितलं होतं. त्याचबरोबर सरसकट ओबीसीतलं आरक्षण देता येत नाही असं सरकारनं सांगितल्यामुळं सगळे सोयऱ्याचा मसुदा तयार केला, त्याचा अध्यादेशामध्ये रूपांतर करा ही मराठ्यांची मागणी असताना सरकारनं जाणून बुजून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून मराठा समाजाने यापुढे ठरवलंय की तुम्ही जर आम्हाला राज्यकर्ते येड्यात काढणार असाल तर कुठल्याही पुढाऱ्यानं मराठ्यांच्या दारापर्यंत यायचं नाही. म्हणून आम्ही आमच्या दारावरती board लावतोय. board असा लावतोय, मी मतदार, पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही.
आमच्या दारात
हा board आम्ही आमच्या घराला लावतोय. आमची पुढाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आमच्या दाराला येऊ नका. जर आमच्या दाराला याल तर अपमानास तुम्ही पात्र असाल, लक्षात ठेवा. मराठ्यांचा अपमान तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करू शकतंय. म्हणून आमची अजूनसुद्धा तुम्हाला सर्व आमदार, मंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मराठा समाजाच्या हिताचा, मराठा समाजाला संविधानाने दिलेला अधिकार हा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्ही काढा आणि मराठा समाजाला कुणबी मधून म्हणजे ओबीसी मधून आरक्षण द्या, 50% आतलं आरक्षण द्या, ते मराठा समाजाच्या हक्काचं आहे. अन्यथा येणाऱ्या लोकसभेच्या विधानसभेच्या इलेक्शनला तुम्हाला आम्ही आमच्या गावामध्ये आणि आमच्या घरासमोर तुम्हाला येऊ देणार नाही. हा इशारा आम्ही barshi तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं देतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.
लाख
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.